कर्नाटकच्या जमखंडीमधून एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. शाळेतील स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम संपवून विद्यार्थ्यांची स्कूल बस गावाकडे येत असताना ट्रॅक्टर आणि स्कूल बसची समोरासमोर धडक होऊन चार विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर आठ विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. जमखंडी तालुक्यातील अलगुरू गावातील महावीर अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थेच्या शाळेचा स्नेहसंमेलन कार्यक्रम होता. स्नेहसंमेलन म्हटलं की प्रत्येक विद्यार्थ्यांचा आनंदाचा क्षण असतो. त्यासाठी प्रत्येक विद्यार्थी हा अशा कार्यक्रमाला हजर असतोच आणि बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी शाळा देखील बसची व्यवस्था करत असते. याच शाळेत कवडगी गावाचे काही विद्यार्थी या शाळेत शिकतात. हे विद्यार्थी कालच्या स्नेहसंमेलनात सहभागी झाले होते. शैक्षणिक संस्थेने अशा विद्यार्थ्यांना मध्यरात्री घरी सोडण्यासाठी स्कूल बस पाठवली होती. मात्र ही स्कूल बस कवडगी गावानजीक येताच अचानक समोरून भरधाव वेगाने ट्रॅक्टर आला आणि त्या ट्रॅक्टरने या स्कूल बसला समोरून धडक दिली. ही धडक एवढी भीषण होती की स्कूल बसमधील चार चिमुकल्या विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर आठ विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. ग्रामस्थांच्या मदतीने जखमी विद्यार्थ्यांना जमखंडीच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या घटनेने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे.